नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये मी सूर्या आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतोय. सांगोला महूद रोडवरती वाकी या अ, गावामध्ये मी उभा आहे. रस्त्याच्या कडेला गाव आहे आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. रणधुमाळी सुरू आहे आणि अ, कशा पद्धतीने इथलं वातावरण आहे ते पाहण्यासाठी आप आपण आज इथं आलेलो आहोत. अ, इथं काही नागरिक आहेत, दुकान आहेत. रस्त्याच्या कडेलाच गाव असल्यामुळं बरीच लोकांची वर्दळ दिसते. काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण अ, संपर्क साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं आहे इकडं जिल्हा परिषद पंचायत समिती?
मोहन बापू.
मोहन बापू आलदर.
आलदर.
कशासाठी?
कामही करते तर.
कामही करते.
हम्म.
दुसरे पण उमेदवार आहेत, सगळेच कामं करणार आहेत.
करणार जे त्या परीने जे ते आहेच.
ज्याच्या त्याच्या परीनं जे.
हम्म.
बरं, हे राज्यात आता अ, सगळं वातावरण बघताय तुम्ही राजकारणाचं, कसं होईल वाटतंय सगळं तुम्हाला?
हे तर शाखा पक्षीच.
शेकाप. मग राज्यात तर सगळं भाजपमय व्हायला लागले, जनता म्हणते.
हे सांगोल्यात चालत नाही भाजप.
का चालत नाही?
नाही. गणपतराव.
म्हणजे का चालत नाही, काहीतरी कारण?
आबासाहेबापासून गणपतराव देशमुख.
आबासाहेबांपासून
बाबासाहेबाबरोबर.
बाबासाहेबापर्यंत. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव आहे?
गणेश चोपडे.
काय करता चोपडे साहेब?
शेती.
शेती किती आहे?
पाच एकर आहे डाळिंब.
डाळिंब.
हम्म.
कसं आहे डाळिंबाला दर काय?
डाळिंब दर चांगला आहे, पण आपलं दोन चार वर्ष झालं मग रोगानं बागा गेले ना.
बर
आता डबल लागवड केली आहे नवीन.
बर. हे अ, निसर्गाचा असा समतोल आहे आणि अ, इथलं शासन असं काम करतंय.
हम्म.
खुश आहे का तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींवर?
नाही, मर रोगानं बागा गेले, दोन तीन वर्ष झाले नुकसान झाले. आता मका पिकते त्या, मका पीक आहे.
हम्म. बर, अतिवृष्टीचं काय मिळालं का?
अतिवृष्टी मिळाली, तीस हजार रुपये मिळाला आपलं.
तीस हजार रुपये मिळाले.
हम्म.
मग आता कसं करायचं विकास कामाचं, कुणाला निवडून द्यायचं?
बाबासाहेब देशमुख, मोहन बापू आलदर.
बाबासाहेब आता म्हणताय अतिवृष्टीचं पैसे मिळालं, भाजपनं दिले पैसे.
हां, जरी दिला असला तरी सांगोला तालुक्यात चालत नाही. गणपतराव देशमुख ज्येष्ठ आमदार आहे ना विधिमंडळातला, आणि गणपतराव देशमुखचं सांगोला तालुक्यात वर्चस्व आहे आतापर्यंत.
बर
बाबासाहेब देशमुख जो सांगेल तो शेकापच पक्ष चालणार आहे, कारण सगळ्या युत्या आघाड्या झाल्या, पक्षाचा कशा कशाला मेळ नाही.
बर बर.
त्यामुळे शंभर टक्के बाबासाहेब देशमुख मोहन बापू शेकापचं सीट लागणार एकत्र.
विकासाचा मुद्दा महत्वाचा वाटत नाही का तुम्हाला?
नाही वाटत.
नाही वाटत.
नाही,
काही केलाय का विकास?
विकास काय केलेला नाही मोहन बापू जो आपल्या शेकापमधनं. बाबासाहेब देशमुख जो उमेदवार देईल ते बरी दगड असू द्या, त्यालाच आम्ही मतदान देणार.
बर. का दगड असेल तर काय एवढं काय,
म्हणजे बाबासाहेब देशमुखनं जे माणूस उभा केला आहे त्याला शंभर टक्के आम्ही देणार निवडून, कोण का असताना हां द्यायचा.
कशासाठी काय द्यायचंच आहे? आणि दगड जरी उभा केला तरी लोक आम्ही निवडून देणार आहे म्हणतात. अजून काही नागरिक आहेत? ओ नमस्कार, या की दोस्त. दोस्ताचं झालंय बोलून बोलून आणले दोस्तांना बोलायला.
अहो ते काय शाने ते काय.
आता दोस्त म्हणायला लागला म्हणून म्हणू नका. काय नाव आहे?
अ, वसंत मारुती खेंडकर.
शंकर साहेब, कसं आहे जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती?
बरं आहे की आपलं चांगला
जर त्यावेळेसच्या निवडणुकांनी ह्यामध्ये काय फरक जाणवतो?
हाय, सारखंच आहे थोडं, हे ग- ह्याच्यापेक्षा चांगला आहे म्हणा जरा पहिल्या विधान हे, सभेपेक्षा.
कोणापेक्षा? कसं काय?
आता तर म्हणजे आता त- विधानसभेचं जिंकल्यामुळे हे जरा बाबासाहेबाला स्वल्प जाते हो.
आपण नगर परिषद गेली की
जाऊ दे, ती आमच्या माणसामुळेच गेली हो.
तुमच्या माणसामुळे गेली. मग आता ही झेडपीचं कसं होईल?
हां, आता ते द- दूध पोळ्यावर ताक फुकून पेते तीच हो.
आता कसं होईल मग?
आता ही काय बाबासाहेबाचीच हवा इकडं.
हवाय वारं फिरलंय म्हणते ती.
हम्म. ते वारं म्हणतच असते ते, वारं फिरले कोण म्हणत ते काय कोणाच्या तोंडाला हात लावायचा का वारं.
ये उमेदवार कुठलं निवडून येतील वाटतं?
आमचे एखतपूर गणातनं आलदर आणि पंचायत समितीतून बोडशे मॅडम.
हम्म. बरं, काय विकास कामं झालीत काय वर्षभरात?
आता ते चालूच आहे ती कामं. संजय नवले हे हाय, ते चालूच आहे ती कामं.
बर, चालूच आहे ते.
हां, कुठं मुरुम भरणे हे करायचं चालूच आहे, त्याचं काय काम.
अजून काय नागरिक आहेत? काय नाव?
उमेश लवटे.
लवटे साहेब, कसं आहे झेडपी पंचायत समितीचं?
झेडपी पंचायत समितीचं काय एखतपूर जिल्हा परिषद गट आहे आमचा आणि वाकी वाकी पंचायत समिती गण आहे.
बर, कोणाचं वार आहे? बर
इथं शेतकरी कामगार पक्षाचा झेडपीला शेतकरी कामगार पक्ष मोहन बापू आलदर यांच्या पत्नी त्या सिंधुताई आलदर यांचंच वार आहे.
बर हम्म. कशासाठी लोकांनी निवडून दिलं पाहिजे तुम्ही ज्या सांगताय तो उमेदवार?
लोकांनी कसं आहे तुम्हाला सांगतो, लोकांचं बरेच प्रश्न असतात आणि ही प्रश्न फक्त शेतकरी कामगार पक्ष सोडू शकतो.
बर बर
हे पूर्ण ह्या तालुक्याला गेल्या जवळजवळ पन्नास साठ वर्षापासून माहिती आहे.
बर
त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचा जो उमेदवार आहे ते जनतेने त्यांना शंभर टक्के निवडून दिलं पाहिजे.
बर जनतेने निवडून दिलं.
हां, जनतेने निवडून दिलं पाहिजे.
मग बापूंनी पण त्यांच्या कार्यकाळात हजारो कोटींचा निधी आणलाय, अनेक विकास कामं केलेली आहेत.
नाही, बापूंचा निधी कसा आहे तुम्हाला माहिती आहे, त्या तालुक्याला पूर्ण माहिती आहे.
कसं?
बापूंचा निधी ही फक्त कागदावरती निधी आहे.
बर
हां, फक्त कागदावरती निधी असल्यामुळं इथले कुठले जास्त विकास कामं झालेली नाही ती हे सगळ्या लोकांना इथल्या माहिती आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्षाच्या जे उमेदवार आहे त्यांना शंभर टक्के बहु चांगल्या बहुमतानं ते निवडून येतील.
हम्म. बाबासाहेबांच्या कामावर लोक खुश आहेत वाटतंय का?
शंभर टक्के खुश आहे ते सगळे. तुम्ही कुठल्याही प्रत्येक गावामध्ये तुम्ही जावा, शंभर टक्के बाबासाहेबांच्या कामावर लोकं खुश आहे ती.
बर
अतिशय चांगलं काम आहे. तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांचा स्वभाव, लोकांसंग संप संपर्क हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा संपर्क आहे.
बर
त्याच्यामुळं शंभर टक्के आमच्या ह्या एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये शेतकरी कामगार पक्षाचाच उमेदवार चांगल्या मताधिक्यानं निवडून येईल.
मग सगळं म- महाराष्ट्र भाजपमय जनता म्हणते.
भारतीय बघा कसं असते माहिती आहे का, भारतीय जनता पार्टीचा त्याचा विषय वेगळा आहे, पण आमच्या ह्या तालुक्यात फक्त शेतकरी कामगार पक्षच, हे तर भारतीय जनता पार्टी ही वगैरे असं दुसरं कुठलाही पक्ष इथं चालत नाही.
हम्म. हम्म. बर
इथं पहिल्यापासून फक्त लढत झाले पाटील घराणा, शहाजीबापू आणि गणपतराव देशमुख यांच्या घराण्यामध्ये झाले.
हम्म. हम्म.
तिसरा पक्ष इथं कुठलं त्या पक्षाला हे केलेलं नाही. आणि आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्याबरोबर दीपक आबा साळुंखे पाटील आहेत, त्यांची ताकद आमच्याबरोबर लय खम भक्कम आहे, मोठी ताकद आहे दीपक आबांची.
बर बर बर
त्यांचा गटसुद्धा आमच्याबरोबर असल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने आमचा उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येतो.
आबांचा फायदा होईल म्हणे.
शंभर टक्के आबांचा फायदा आणि आबांचं कार्यकर्ते बी तसं आहेत, नेते मंडळी तसे आहेत, एक नंबर प्रामाणिकपणानं कामं करणारी लोक आहेत इथं आणि आमच्या एखतपूर गटामध्ये.
बर बर बर
आणि शंभर टक्के ते आबांच्या शब्दावरती ह्या सांगोला विकास आघाडी, सांगोला तालुका विकास आघाडीचं अतिशय चांगल्या पद्धतीने ती लोकं काम करतील. आम्ही सगळीजण मिळून शंभर टक्के आमचा एखतपूर जिल्हा परिषद गट हा चांगल्या मताधिक्यानं निवडून आणणार.
बर होय,
हो हो.
हं? बोला की.
लोक प्रामाणिकपणे काम करतात म्हणते तिथली, खरं आहे का?
होय, राईट.
कोणाला करतील प्रामाणिकपणे काम? कोणाचं का शेतकरी काम?
शेतकरी कामगार पक्षाला पहिल्यापासून हे तालुका शेतकरी कामगार पक्षाचा हे असल्यामुळं बालेकिल्ला आहे.
बालेकिल्ला. बरं, बालेकिल्लामध्ये डासळ होता, तुम्ही बघितलंय एक टर्म
ढासळला आता काय काही कारणास्तव बदल बी थोडा होणं गरजेचं होतं, त्यामुळे लोकांनी थोडं हे केलं होतं. पण शेतकरी कामगार पक्ष हा अ, प्रामाणिक पक्ष आहे, प्रामाणिक पक्ष.
प्रामाणिक पक्ष. आता काय इथली अपेक्षा काय, समस्या काय आणि काय करायला पाहिजे वाटतंय?
अपेक्षा काय, ब- अपेक्षा भरपूर भरपूर प्रमाणात अपेक्षा आहेत, पण सगळ्याच काय सॉल्व्ह होऊ शकत नाहीत.
बर बर
त्यामुळं काय काय प्रमाणात सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे ते.
बर आहे उमेदवार करतील वाटतंय का?
त्यामुळं आम्ही ते हो त्यांच्या पाठीशी आहे आम्ही. शेतकरी काम हां शेतकरी कामगार पक्ष.
पाठीशी आहे. होय, तुम्ही कोणाच्या पाठीशी आहे?
शेकाप पक्ष
शेकाप मित्र आहेत काय ते?
मित्र आहे.
मग मित्र म्हणून शेकाप पक्ष काय?
नाही नाही नाही, आमच्या आजोबापासनं वडिलापासनं आमचं शेकाप पक्षच आहे.
खरं सांगा मग काय? आजोबापासून तिसरी पिढी, काय विकास झालाय का तुमच्या पिढीचा?
आजोबापासनं हे चौथी तिसरी चौथी पिढी आता ही. काय विकास होतच असतो की काय विरोधक म्हणतच असते देव विकास काय केला, ब पंच्याहत्तर वर्ष झाली, साठ वर्ष शेकापनं काय केलं, हे आमच्यासाठी भरपूर केलेला विकास.
बर बर. आता हे सगळं राजकारण तुम्ही राज्यातलं बघताय, ढवळाढवळ चालू आहे, कुठंतरी एकनिष्ठ एक पक्ष हे पण बोललं जात आहे, ह्याच्यावर तुमचं काय मत आहे?
माणसा हा शेकाप पक्ष हा एकनिष्ठच आमचा पक्ष आहे हो.
बर
आम्ही कुणीकडे दुसऱ्या पक्षात आम्ही जाऊ शकत नाही. आमच्या कोण आम्हाला त्या पक्षाकडून काय द्यावं असे आमची अपेक्षा नाही. काय आमच्या झालेली कामं भरपूर झाली ती, भरपूर झाली.
बर, झाले ते भरपूर. हाय उमेदवार आहे, टफ फाईट होईल वाटतंय का तुम्हाला?
हाही एकशे एक टक्का एक तगडे उमेदवार.
बर, तगडे आहेत उमेदवार. रस्त्याच्या पलीकडं हॉटेल आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
काय काय नाव आहे?
बसवेश्वर सिद्ध.
आता एवढी वर्ष तुम्ही बघताय सगळं पंचायत समिती, जिल्हा परिषद जवळनं, आता हे पण तुम्हाला काही नवीन नाही.
हां हां.
कसं होईल ह्या वेळेसचं वारं, काय वाटतं तुम्हाला?
हाय बा बरं आहे.
कोणाला बरं आहे
हाय आता काय आज तसं सांगता येते तेव्हा.
सांगता येत नाही, निकाल लागल्यावरच कळलं कोणाला बरं आहे.
हां. नाही आता वारं तर आहे शेकापच्या ह्याने ना, तर काय आहे पुढचं आता काय
हम्म काय भीती भीती भीत भेत भेत म्हणताय वारं शेकापचा आहे,
भेद काय म्हणायचं नाही.
भेत नाही का? होईल का भक्कमपणा शेकापला?
होय होय होय.
कशासाठी हो? म्हणजे काहीतरी कारण असेल की ह्याच्यासाठी शेकाप म्हणून.
हाय. नाही, बाबासाहेबाचं आता कसं आहे त्यामुळं ते थोडं लोकांचं हां.
आहेत का काही विकास निधी कामं केलीत का बाबा? ऐकून घेतात का?
हाय, चालू आहे, चालू चालू आहे, चालू आहे.
कार्यकर्त्यांचं ऐकून काय घेतात का? चालू आहे.
हम्म.
होय, काय नाव आपलं? नाही. <laughs>
तुकाराम भिका चव्हाण.
चव्हाण साहेब, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, माहित आहे का?
माहीत आहे.
कसं आहे वारं कोणीकडे व्हायला लागली?
वारं आता मोहन बापूच वाटतंय.
मोहन बापूच.
हां हां
कशासाठी मोहन बापू? कशासाठी मोहन बापू?
शेका पक्ष नेता आहे ना.
शेकाप पक्ष.
शेका पक्ष पहिल्यापासूनच आमदार केला, आमदार आहे ना वर.
बर, आमदार आहे म्हणून कशासाठी शेकाप पक्ष तुम्हाला वाटतंय?
हां हां कशासाठी म्हणजे आता वर सत्य सत्य कुठं आहे आमदार केला?
म्हणजे काय असं की शेकाप पक्ष सत्ता भाजपची आहे,
भाजपची वर राहिली पण तालुक्यात सत्ता कोणाची आहे?
मग तालुक्यात असली तर बरोबर भाजपची पण आहे की, मग
<laughs> असू द्या की, पण तालुक्यापुरती तरी कमीत कमी आहे ना म्हणजे.
तालुक्यापुरती आहे, त्याच्यासाठी गटात पण उमेदवार
हा, तालुक्यापुरती हा उमेदवार श शेकापचाच पाहिजे ना आपणाला.
शेकापचा पाहिजे.
हा हा योग्य वाटते ना.
हाही उमेदवार वाटतंय का तुम्हाला काही विकास कामं करत योग्य वाटतं?
हा हो.
चव्हाण, मारुती कृष्ण चव्हाण.
हां, मारुती कृष्णा चव्हाण साहेब काय करता?
काय नाही, आपलं शेती, कुठं व्यवसाय आहे कशा तरी.
लागेल ते काम करा.
ट्रॅक्टर धंदा, हा लागेल ते काम करणार.
कसं आहे इकडं, काय विकास कामं झाली ती का, किंवा कोण नेता बरा वाटतोय की बाबा करेल काम आपलं, काहीतरी विकास करेल, आहे का असं कोण मनात?
काय कशा तसं कशा सगळं सारखं नेता येतं ना.
सगळी सारखी जाईल,
हा, यात निवडायला जागा नाही.
निवडायला जागा नाही. काय कोण विकास करेल आम्ही बघायला आलोय, तुमच्या भागाचा विकास कोण करेल वाटतंय तुम्हाला?
आलदर पाहुणं.
आलदर पाहुणं पाहुणा इथं म्हणून का विकास?
हां, नाही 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 नाही, आम्ही पाहुणं म्हणतोय, पण आलदर माणूसच खतरनाक आहे, एक नंबर आहे.
मग हां हां काय केलंय त्यांनी असं एक नंबर?
अहो सगळंच कार्यक्रम चांगला आहे ना, काय म्हणजे मग
सगळाच कार्यक्रम चांगला आहे. बर, मग वारं फिरलंय म्हणजे ह्या वेळेचं वातावरण जरा वेगळं.
कसं बी असू द्या की, कसंही वार असू द्या, पण आलदर पाहुणं एक नंबर माणूस आहे, एक नंबर सगळा कार्यक्रम करतोय.
बर
माणस त्यांच्या मंडळीला ती उमेदवारी दिली आहे.
बर, होय. काय नाव?
तुकाराम चोरकर.
चोरकर साहेब, काय का शेती आहे काय?
सिटी नाही, आलदर.
शेती शेती करताय का? काय आहे रानात?
हां, शेती. मग काय.
मग काय कसं वाटतं इकडचं वारं काय?
हां, वार काय आलदर आलदर आहे.
मित्र आहे म्हणून म्हणताय का?
नाही, मित्र नाही, त्यापेक्षा नाही. आमच्या चार उड्या गेले ते, आम्ही ते पक्ष आहे आमचा आलदर. चार उड्या शाख.
चार चार डोया.
हां, एस के एफ.
ज्येष्ठ नागरिकांबरोबर काही तर तरुण पण माझ्यासोबत आहेत. नमस्कार, नाव काय?
ऋतुराज सिद्ध.
तरुण म्हणून इथं काय अपेक्षित आहे आणि कोण उमेदवार बरा वाटतो विकास काम करायला?
आता तर सध्या तर आमचे मामा उभा राहिले तिथून.
मामाच उभं राहिले, मग तुम्ही मामाच म्हणणार.
हां, मग मामा आता का मामाचा विषय नाही, तशी कामं पण आहेत आमची.
बर, काय काम आहे?
विका गाव विकासासाठी कामं केली ती गाव गाव स्तरांना.
बर, अनेक कामं केलेली.
मा हां, माणसांच्या अपेक्षा पूर्ण करतात जे असेल ते सगळ्या गोष्टी.
बर, तरुण म्हणून तुला काय वाटतं इथं काय व्हायला पाहिजे?
आता सध्या तर काय गाव गावाचा विकास पहिला महत्त्वाचा आहे.
बर,
तिथनं पुढं काय आता तरुण गावचा विकास झाल्यावर काय आपल्याला काय तेवढं चांगलंच आहे ना. तरुण तरुणापासून.
गावचा विकास झाल्यावर आपल्याला चांगला आहे. नमस्कार हो.
नमस्कार,
नमस्कार, काय नाव?
अनिल दत्तात्रय कापसे.
कापसे साहेब, कसं आहे इकडं वातावरण? जिल्हा परिषद पंचायत कोणाला चांगला आहे?
वातावरण चांगलं आहे की,
अ, जो उमेदवार गावाची चांगली कामे करतो त्याला शंभर टक्के चांगला आहे.
बरं, पण काय ठरवलं असेल की वारं कोणाकडे वाय द्यायचं काय?
हं. आमचा पक्ष दीपक आबा.
दीपक आबा.
हां, आणि आमच्या पक्षाची जिथं युती राहील त्या हिशोबानं आम्ही अ, सहकार्य करणार प्रत्येक पक्षाला, कोणताही पक्ष असू द्या, आबा पक्ष आमचा, त्या हिशोबानं आम्ही
बरं, आबा. बर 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 मग आता कसं होईल इकडं?
चांगलं होईल, काय अडचण नाही.
आबांच्या मागं लोक राहतील वाटतंय का?
यु- युतीच्या मागं सगळी जनता मागं येणार आमच्या, काय अडचण अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. म्हणते टफ फाईट आहे तगडी, सगळे उमेदवार तगडे.
टप तर होतच असते हो, टप झाल्याशिवाय तर कळत नाही कोण शत्रू कोण दुश्मन कोण अं, समोर उभा राहिला आहे ते उमेदवार.
तर वाकीतल्या या काही नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. एकनिष्ठ, चार डोया तीन डोया, आम्ही एकाच पक्षाच्या पाठीमागं आहोत, एकाच नेत्याच्या पाठीमागं आहोत, अशा इथल्या लोकांच्या काही प्रतिक्रिया आहेत. काही लोक विकास कामावर पण बोलतात, काही बदलायला नको, बदल नको आहे लोकांना, आहे व्यवस्थित आहे असं लोकांचं मत आहे. येत्या काळात अजून काही वातावरण बदलतंय का, अजून काही गावांमध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात का, हे सह्याद्री न्यूज नेटवर्कच्या मार्क मार्फत आपण सातत्यानं जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. वंजारीसोबत मी सूर्या, सह्याद्री न्यूज नेटवर्क, वाकी.